इथं मात्र इतके कडक मास्तर आहेत. मला एकच उदाहरण मी फक्त सांगेन की ज्या वेळेला नुकतंच शपथविधी झाला आणि 6-7च दिवस झाले होते, मागच्या एका कार्यक्रमात मी कुठे, मी फार वेळ घेत नाही, 10 मिनिट 5 मिनिटं संपवतो. तर त्या ठिकाणी त्याच दिवशी एक 6 दिवस झाले आणि आम्हाला संध्याकाळी माननीय मोदीजींनी सगळे मंत्रिमंडळांना सहज गप्पा मारायला घरी बोलवलं होतं PM हाऊसला. पण त्याच दिवशी सकाळी दिल्ली विमानतळावरती एक छत कोसळलं होतं आणि दिल्ली विमानतळाचं छत कोसळलं होतं आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं आणि सगळ्यांनी, सगळे राज्यमंत्री होते, कॅबिनेट मिनिस्टर नव्हते, कारण राज्यमंत्र्यांनाही कुठेतरी बाबा त्यांच्यासोबत संवाद करावा, त्यांची थोडी भीती कमी व्हावी असा कुठेतरी उद्देश त्यांचा होता. आणि सहज अशा एकदम अगदी इन्फॉर्मल गप्पा मारायला सुरुवात झाली. प्रत्येकाला सांगत होते की तुझी मिनिस्ट्री सांग आणि तू हे सांग की काय काय काम मिनिस्ट्रीत गेला का, रिव्ह्यू घेतला का, ब्रीफिंग घेतलं का, कसं वाटलं काय, आणि सांगा म्हणून. माझ्या वेळेला मी म्हटलं की माझ्याकडे सिव्हिल एव्हिएशन आणि सहकार. तर त्यांनी 2च मिनिटं थांबले, रुको आज दिनभर क्या किया. आता त्यांनी हे पहिले चेक केलं की ह्या वेळेला हे तरी माहिती आहे का दिल्लीत आज ऍक्सिडेंट झाला विमानतळावरती. मग त्यांनी मला विचारलं की आज दिनभर क्या किया. आता त्याच्या पुढे अजून गंमत आहे बघा. आता तुम्हाला वाटत असं सोपं आहे काम, अजिबात नाही. तर तसं झालं मला, आणि मी गेलो होतो म्हणून मी सांगितलं की सुबह ऐसा हुआ, दिल्ली एअरपोर्ट ऍक्सिडेंट हुआ, मैं हॉस्पिटल गया, बाद में एअरपोर्ट गया, ऐसा ऐसा. ठीक आहे, सगळं ऐकून घेतलं, मान हलवली आणि पॉज घेऊन मला म्हणले आपको पता है आप 2.5 घंटे लेट पोहोचे वहां पे. आता असं म्हटल्यानंतर मला वाटलं अरे कुठून इथं आलो मी, काय काय खरं नाही, आपला कार्यक्रम झाला वाटतं. ही जी पद्धत आहे. शिवाय त्याच्यानंतर आता परत एक 8-10 महिने झाले असतील, हरियाणातल्या एका एअरपोर्टचं उद्घाटन होतं आणि खरं तर शेजारी बसायचं म्हटलं नको वाटतं, तुम्ही तिकडं बघा मी इकडं बघतो, असंच असतं सगळं ते. आणि तिथं शेजारी बसलो, विमानतळाचं उद्घाटन होतं, कार्यक्रम चालू होतं, आणि ते असे बाजूला आले, म्हटलं झालं काहीतरी आता. तर मी गेलो शेजारी, असा 10-12 महीने हो गए, एक बार आओ तो सही, क्या किया क्या नहीं किया जरा बताओ तो सही. म्हणलं आता हे काही खरं नाही दिसत आपलं या सगळ्या याच्यात. म्हणून मी तुम्हाला म्हणतो भारी वाटतं सगळं. म्हणजे अमितभाईंचा एक अनुभव असाच आहे की खरं तर नवीन मंत्री, मला कामही शिकायचे, मला अजूनही शिकतोय, मलाही नाहीतर आपण हे सगळे बघतो की हे काही संबंध नाही का महापालिकेच्या क्षेत्रातनं देशाचं क्षेत्र बघायचं, म्हणजे हे काही माझं काम इतकं सोपं मला वाटलं ते त्याच्यापेक्षा जास्त अवघड निघालं. आणि आमचं विश्वविद्यालयाचं, त्रिभुवन विश्वविद्यालयाचं बिल होतं, लोकसभेत त्यांनी मांडलं. आता लोकसभेत आणि राज्यसभेत, लोकसभेत झालं ते राज्यसभेत येतं, आणि लोकसभेत जसं बिल मांडून झालं त्यांनी मला बोलावून घेतलं आणि मला सुन राज्यसभा में तुझे बिल रखना है, रिप्लाय भी तुझे करना है. माझ्या पोटातच गोळा आला. अरे तर माझा कार्यक्रम सुरू झालाय त्याच्या आधी संपायचा. मनातल्या मनात म्हणलं साहेब तुम्ही का रिस्क घेताय, म्हणलं, काय रिस्क घेताय तुम्ही, मेधाताई होत्या. तर मला काही सुधरेनाच. आणि पुन्हा त्याच्यात अजून एक सांगतात, ठीक है, मैं भी बैठूंगा सदन में. अरे म्हटलं आता मी म्हटलं, मी बोललो बघ, मी म्हटलं आप बैठोगे तो और टेंशन आ जाएगा. अरे टेंशन कैसा, कल पीएम साहब के बाद सामने अगर बोलना पड़ेगा तो ऐसे बोलोगे, जाओ थोड़ा अच्छा अभ्यास करो. आणि बाहेर पडताना परत म्हणले, रुको जरा हिंदी की प्रॅक्टिस करो. त्यांना माहिती आहे खायला पियाला वालाच दिसतो. त्यामुळे हे सगळं म्हणजे खूप दिसतं तसं नाहीये काही. आता यांनी पाठवलं म्हणून गेलोय, मला काय माहिती. या सगळ्या ह्याच्यात मला असं वाटतंय, पण मला याचा आनंद वाटतो की मी एक माझ्या पक्षातला असा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे की जसं मी म्हणाल की सहकाराचं मला खातं दिलं, पण माझं सहकाराचं नातं मी 2 मिनिटात सांगेन की या सहकाराचा मी आज देशाचा मंत्री मला केलं, पण माझं सहकाराचं नातं आहे की जिल्हा सहकारी बँकेमध्ये माझ्या वडिलांनी 35 वर्षे शिपाईची नोकरी केली, हे माझं नातं आहे. आणि ते मला साखर कारखान्यांना महाराष्ट्रात यांनी सांगितलं, यांनी साहेबांनी दिले 10,000 कोटी रुपये केंद्राकडनं घेऊन दिले. आणि अनेक साखर कारखाने आणि सगळे ती लोक सगळी मंडळी दिल्लीत भेटायला येतात, साहेबांनी सांगितलंय तुला भेटायला असं तसं सगळं. पण मला ते आठवतं की माझ्या वडिलांनी रसाचं गुऱ्हाळ चालवलं आणि तोच रसाचा गुऱ्हाळाचा रस घेऊन आम्ही ट्रे घेऊन भाऊ दोघं वेगवेगळ्या ठिकाणी रस द्यायला जायचो. आणि आज ते सहकाराचं नातं याचं एकच कारण आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी. मला दुसरं काही नाही, मला असं वाटतं माझ्या पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्ता आणि सगळी मोठी मालिका आहे, सगळेच तसले आहेत, कोणीच नाही असं, सगळेच आमच्या तसेच आहेत. इथं परिवारवाद नसतो, इथं जो काम करतो त्याला संधी दिली जाते. आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो, माझ्या पुणेकरांनी खूप भरभरून प्रेम दिलं, भरभरून प्रेम केलं. आणि या सगळ्या प्रवासात मला असं वाटतं की मी केलेल्या कामाचं निश्चितपणे माझ्या पुणेकरांसमोर मी काम ठेवलं पाहिजे की तुम्ही संधी दिलीत, चुकतंय बरोबर आहे नाही आहे तुम्ही सांगा. माझे पक्ष नेतृत्व इथे, माझे नेते की ज्यांच्यामुळे माझं आयुष्य घडलं असे देवेंद्रजी इथे आहेत. परवाच गुरुपौर्णिमा झाली, त्यामुळे गुरु आज माझ्या कार्यक्रमाला आल्यामुळे तो एक माझ्या मनात एक वेगळा आनंद आहे. आणि ते नेहमी नेहमी येतात. मी खाली सांगेल की इतका सगळा प्रवास झाला, या सगळ्या प्रवासात कधीही काय झालं तरी हक्कानं वाटलं काही तर जाण्याची एकच जागा असते, ती म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब.